नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या 6:30 वाजलेले त्या आणि माझी इकडं झाडलोट चालू आहे करायला. आज रविवार, पाऊस महिन्यातला आज तिसरा रविवार. जरा लवकर उठावं लागतं रविवारी. सूर्य उगवायच्या आधी आंघोळ पूजा वगैरे सगळं आवरून घ्यावं लागतं. झाडलोट करून झाली, आता फक्त गुरांखालचा कचरा गोळा करायचा राहिला आहे, ते आता सकाळ गोळा करून टाकते आणि आंघोळ करून घेते. आता आज थंड अजिबात नाही, आबाळ आले त्यामुळं थंडी कसलीच नाही वाजत. बाले काय करतोय र? ट्रॅक्टर पुसतोय सकाळ सकाळ. कुठं जायचं ट्रॅक्टर घेऊन? मुंबईला? ट्रॅक्टरवर? खरंच का? कशाला? फिरायला. ट्रॅक्टर घेऊन कोण फिरायला जातं? तुमच्या ट्रॅक्टरला डिझेल किती लागेल आलं ट्रॅक्टर घेऊन फिरायला गेल्यावर? भरून जाईल काय? टायर नसते ते पुसायची बाळा, पुढचं पुसायचं असतं तिकडं. कोणी सांगितले पुसायला तुला? पप्पांनी सांगितले काय? बरं, पुसून घ्या मग. आता आमच्या सगळ्यांचं आवरण झाले आणि मी आता सूर्यनारायणाची पूजा करायला लागले. पहिल्यांदा आत्या करायला लागले त्या पूजा.
कोण करतंय रांगोळ?
बाल्या बाल्या सरळ करा, त्यातनं टाकू आपण. सरळ टाक, हा,
आंघोळ? राहू दे, काय करायचं?
काय तर काय काम
राहू दे, बसू आपण दोघं.
राहू दे.
खाली गाडीवर करायचंय.
पूजा करून झाली. आता आम्ही तिघीजणी इथं एकामेकींना हळदी कुंकू लावून तांदळानं वसायला लागलोय. संक्रांतीच्या आधी आमच्याकडं तांदळानं वसते ती, संक्रांत झाल्यावर नंतर मग तिळानं. सूर्य उगून चांगलं वर आले आता आणि झाली सगळ्यांची पूजा करून. इकडं मी चहा ठेवलाय. गाईची धार काढून घेतली आता आणि सगळ्या गुरांना वैरण टाकली. आता कपडे ते धुईपर्यंत खाते ती वैरण चांगली, नंतर परत मग पाणी लावायचं. गुरांना वैरण टाकून इकडे मी खाली आली. गव्हाची एक 2-3 दारं राहिली ती भिजवायची. आता दुसऱ्या साऱ्यावर पाणी लावले आणि इकडे हे शेवटचा सार राहिला भिजवायचा. आता हे पण खालनं अर्धा भिजलंय. आता ह्या साऱ्यावर पाणी लावूनच मग घरी जाते. कडाच्या साऱ्यावर पाणी लावलं. आता जायला टाईमच लागेल भरायला. आता मी घरी जाते. कपडे धुवायचे ते मला. कपडे पण आज जरा भरपूर काढले ते मी धुवायला. आज रविवार, मुलांचे शाळेचे कपडे, टिफिन बॅगा, सॉक्स, बूट सगळंच काढले धुवायला. तर मग कपडे पण जरा रोजच्यापेक्षा जास्त आहे ती. चला आता कपडे धुत धुत तेवढं दार बघते मोडायचं, परत तेवढं दार भिजून पाणी घरी आणायचे, प्यायचं पाणी भरायला. आणि पाणी भरून झालं परत उसावर फिरवायचा वाल. आता माझं घरातलं सगळं काम झाले. कपडे वाळत घातले सगळी. इथे एक वलम भरली आणि घराच्या तिकडं पलीकडल्या बाजूला एक वलम भरली. गोरं पाणी लावून सावलीला बांधली ती. आता जेवण करायचं. आज रविवार, त्यामुळे आज काय शाबूच बनवलं आहे. जेवण करून आता रानात जायचं आज माळावर.
आम्ही आता फराळ करायला लागले. हिरवी मिरची कुटून शाबू केला आहे, डब्यामध्ये दही आहे. तर आता या सगळ्यांनी फराळ करायला माळावर आलो आहे. इथं सकाळी भेसळ आणून टाकलं आहे. केळीला भेसळ घालून घ्यायचं आहे. पाण्याची कळशी अंडी भरून इथं आंब्याखाली ठेवली. आणि ह्यावर्षी माळावरच्या आंब्यांना पण सगळ्या तवर लागला आहे चांगला. तिथनं वरच्या कडापासनं जे आंबा येतो ते कारल्याच्या तुकड्याच्या खालीपर्यंत आंबा येतो. सगळ्या आंब्यांना तवर लागला ह्या वर्षी. येते ना आंबा ह्याला पण. आधी म्हणलं थोडीशी बोरं काढावी खायला. भरपूर बोरं पिकलीत ह्या बोरीची. इकडे आमचा भेसळ टाकायला चालू आहे आणि ताई आणि बापू आले ती. ताईंचं ब्लाऊज शिवून ठेवलं होतं बरेच दिवस झालं. आज बापूला सुट्टी आहे, त्यामुळं ताई आले ते बापूला घेऊन. या की मग टाकू लागायला.
असं आहे काय? पाईप जोडताय काय?
3:30 वाजले ते आणि सगळा भेसळ टाकून झाला. झाडाच्या दोन्ही बाजूला टाकलाय, असं टाकलंय. इकडे एक बचक आणि इकडे एक बचक, सगळं टाकून झालंय. मापात झालं, पण एक बाजू शिल्लक राहिली होती, ती सगळ्या वळींना फिरून थोडी थोडी टाकली. चला आता जायचे घरी. ताईन बापू गेले ते घरी. आम्ही पण लगेच जायचं होतं, पण औषध मिक्स करून ठेवलेलं होतं आणि त्याला पाणी सुटतं, त्यामुळं नंतर परत टाकायला येत नाही पाणी सुटल्यावर. तोपर्यंत गेलं त्या पुढं ती आवरून या म्हणले ते मागणं. आता निघालो आम्ही पण घरी. आता इथं ताईंना जेवायसाठी आम्ही स्वयंपाक करायला लागलो. ताईंना आमच्या साधं सिंपल जेवण आवडतं. ज्वारीच्या भाकरी आणि चिल्याची भाजी करायला लागलो. तर एवढं ब्लाऊज शिवले होतं ताईचं, 4 चोळ्या आणि 2 ब्लाऊज. आता एक एक घालून दाखवतील आपल्याला कसं बसले ते. ती ताईंनी सगळ्या चोळ्या घालून बघितल्या, थोड्या थोड्या लूज झाले ते. आता मी थोडे थोडे अजून फिटिंग करून घ्यायला लागली. आणि इकडं ताई बसले ते जेवायला. जेवायला तरी बोलवा आम्हाला. हो नाही का? काय खाताय? वाटी कटोऱ्यात वाढले काय? ताट दिलं ना तुम्हाला मोठ्या भाऊजीनं.
कुठवर कुठवर भांडी घासावी. बर. फिटिंग केलेली पहिली चोळी घालून बघितली ताईंनी. थोडे लूज वाटते ना अजून?
पण चोळी थोडी लूजच असते ना.
हा, लूजच छान दिसते त्या. तिकडं फेरा बरं, पाठीमागं पाठीमागं फेरा बरं. हां, छान बसली मागणं पण.
बसली ना?
बसली बसली. बसल्यापेक्षा तुम्हाला आवडली का सांगा शिवलेली?
आवडली की.
आवडली का? आता काय म्हणताय? थांबा थांबा थांबा.
बांध बांध. आंब्याला हात लावायचा नाही कोणी. बरे, ह्यांनी आंब्याला हात लावला की मला सांगा हो.
आंबा आत्याचा आहेत. हा हा, ते कुंकू लावतो किती उशीर व्हायचा आहे हो. आता निघाले त्या ताई.
परत तासभर कधी?
जय श्रीराम.
हा.
जय श्री.
सांगून जावा, तासवर कधी यायचा परत.
काय तुला लावायचं का राधा? नको नको बाय.
राधा. आत्यानी आत्यानी का?
मामीनी बाचीच्या
मामींनी भाचीच्या पडत असता.
आपल्या इथं पद्धत आहे आत्यानी.
म्हणजे तू मामी, तुझ्या मामी नाही, भाची.
आम्ही बाईच्या पाया पडत असतो.
आम्ही बाई.
हा, अच्छा आहे का?
काशी केल्याचं पुण्य मिळतं, काशीला गेलेल्याचं पुण्य मिळतं.
हा हा
चल.
हे ठेवून घ्यायचं का आत्याला?
मग काय.
जाऊ देऊ नका मग आत्याला.
मामा म्हणतात तिकडेच राहा मग.
होय, नाही तर मामा काय नाही तर म्हणत.
ती नाच नाही, ती म्हणे बरं झालं इकडेच राहा म्हणलं.
माझ्या हातात दिलतं हो. चला, निघाले ते आता.
या तुम्ही जाता सगळे.
6:30 वाजल्या. आता देवाला संध्याकाळची देवाबत्ती केली. रोज 6ला लाईट येते, आज लाईट काय अजून आलीच नाही. तर तुळशीला पण बाहेर दिवा आणि अगरबत्ती लावून येते आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची आता संध्याकाळच्या. इथं मी कणिक मळून घेतली आणि आता मी चपात्या करायला लागली. चपात्या भाकरी दोन्ही पण करायचे. पहिल्यांदा चपात्या करून घेते, मग त्याच तव्यात भाकरी करायला येते. त्या चपात्या करून झाल्या ते माझ्या आणि आता मी भाकरी करायला लागली, मकाच्या भाकरी करायला लागली. भाज्या पण झाल्या त्या करून. मग अशी ताई आल्यावर चिलाची भाजी केली त्या आत्यानं आणि आता ताईंनी केली गोळ्याची आमटी. मी चपात्या भाकरी करेपर्यंत आता स्वयंपाक झाल्याच करून शेवटची भाकरी टाकली तव्यात. आता जेवण करून घ्यायची. आमच्या तिघींचा पण उपवास आहे.
टम फुगली होती भाकर एकदम. आणि आज जेवणामध्ये मुकाच्या भाकरी, चपात्या, चिलाची गरगट्टा भाजी, दूध, गोळ्याची आमटी, सकाळी पोरांना केलेला वरण भात, असं आमचं आजचं संध्याकाळचं जेवण आहे. या सगळ्यांनी जेवायला, आता मी जेवायला बसायला लागलोय.